तर सहजासहजी कढईमध्ये सुद्धा पापड बसन असं झालंय बघा. तर एवढा मोठा असं पापड आहे. हाय नमस्कार, मी शोभा तुम्हा सर्वांचे अगदी मनापासून स्वागत करते माझ्या एका छोट्याशा ब्लॉगमध्ये. कशा आहात सगळेजण? श्री स्वामी समर्थ, शुभ सकाळ. तर आज ना एकदम साध्या सोप्या पद्धतीत छान असं पालक पापड बनवणार आहे आणि एकदम सोपी पद्धत, तर सहजासहजी कोणालाही येऊ शकते. तर बघूया मी काय काय घेतले पालक पापड बनवण्यासाठी, एकदम साधी सोपी पद्धत. तर चला मग बघूया आपण. तर बघूया, तर एकदम बघा छान असं मी पालक स्वच्छ धुवून आणि निवडून वगैरे घेतलेली. तर एक पेंडी पालक आहे बघा आपली. तर चला मग थोडंसं छान असं कट करून घेऊया आणि लगेचच मिक्सरच्या भांड्यामध्ये फिरवून घेऊया. तर अशा प्रकारे बघा पालक मी अगदी थोडीशी छोटी छोटी असं कट करून घेतलेले. तर अगदी थोडं थोडं पाणी घालून ना आपण मिक्सरला छान असं पेस्ट करून घेणार आहोत. जेवढी पेस्ट भरल ना तेवढंच अचूक प्रमाणात पीठसुद्धा तेवढंच घेणार आहोत. एकदम साध्या सोप्या पद्धतीत असे माझे पालक पापड आहेत बघा. तर थोडं थोडंसं ना अगदी पाणी घालून ना चला मग मिक्सरला बारीक करून घेऊया. तर अगदी छान असं बघा आपली पेस्ट झालेली आहे. तर आपण ना जितकं पेस्ट भरल ना तितकंच पीठ घेणार आहोत. तर बघूया ग्लासने मोजून. 2 ग्लास भरलेले आणि अगदी थोडंसं, अगदी अर्धा ग्लाससुद्धा नाही, एकदम थोडंसं, तर अगदी 2च ग्लास पीठ घेणार आहे बरं का मी. तर एकदम अचूक प्रमाण आहे. तर बघा अगदी फक्त एकच उकळी येऊ द्यायची आणि चला मग पीठसुद्धा आपण 2च ग्लास घेऊया. हे जे पीठ आहे ना मी तर अगदी स्वच्छ तांदूळ बघा निवडून धुवून आणि अगदी उन्हात वाळवून गिरणीवरती छान असं दळून घेतलेलं आहे. आणि इकडं 2 चमचे तीळ घेतले, 1 चमचा पापड खार आणि 1 चमचा मीठ असं आहे बघा. तर भाजी आपली छान असं उकळत आलेली आणि जास्त वेळ ना उकळून द्यायची नाही, कारण हे पाणी जे आहे ना ते काळं पडतं. तर चला मग आता आपण फक्त एक आणि एकच उकळी घ्यायची. चला मग आता मिक्स करून घेऊया. तर अशा प्रकारे छान असं उकळी आलेले. आणि हे जो हिरवा कलर आहे तो कलर पापडावरती एकदम दिसत नाही, त्याच्यामुळे ना फक्त आणि एकच उकळी घेणार आहे मी. तर आपली अगदी छान असं उकळी आलेली आहे. तर चला मग गॅस बंद करून घेऊया. हे जे आहे ना तर आपण हे सगळं ह्याच्यात असं मिक्स करून घेऊया. अगदी छान असं मिक्स करून घेऊया.
आणि आता हे सगळं ही जी पेस्ट आहे ना अगदी असं थोडं थोडं करून त्याच्यामध्ये आपण मिक्स करून घेऊया ह्या लाटण्याच्या साहाय्याने. तर अगदी छान असं बघा आपलं हे मिक्स करून झालेलं आहे, एकजीव करून झालेलं आहे. तर इथं ना मी एक छान असं रुमाल घेतलेला आहे, त्याच्यामध्ये ना अगदी ते रुमाल ना धुवून स्वच्छ आणि चांगलं पिळून घेतलेलं आहे. तर त्याच्यामध्ये ना हे सगळं असं मिक्स करून घेऊया. हे जे आहे ना तर अगदी असं थोडंसं असं ना एकजीव करून घेऊया. एक 5 ते 10 मिनिटं ना अगदी असं छान असं मी एकजीव करून घेणार आहे. अगदी एकदम सोपी पद्धत आहे आणि सहजासहजी ना कोणालाही बनवू शकते, येऊ शकते. तर अगदी बघा असं छान असं तुम्ही जर हाताने केलं ना, ह्या हाताने जर मळलं तरी पण चालते, कारण हाताने ना जास्तच पोळत आहे. तर मी असं हे अगदी छान असं एक रुमाल घेतलेला आहे. अगदी छान असं बघा आपलं एकजीव करून झालेलं आहे. तर असं छान असं काढून घेऊया साईडला. हे जे ना अगदी असं छोटे छोटे मेंदोडे केल्यासारखं ना अशा पद्धतीनं ना असे हे करून घेऊया. सगळे तर असेच करून घेऊया. तर बघा अशा प्रकारे ना छान असं मेंदूवडेसारखे बनवून झालेले आपले. तर एक ना ओला कपडा ना मगाचच आहे हे, मी जरा असं त्याच्यामध्ये ठेवून घेणार आहे. बघा अशा प्रकारे ना हे सगळे असे तर नाही ना असं अशा प्रकारे बघा कुकरमध्ये ना अगदी थोडंसं पाणी ओतलेलं आहे मी.
अशा प्रकारे नाही आपण ठेवून घेऊया. आणि अगदी छान असं कुकरमध्ये एकदम 2 ते 3 शिट्ट्या घेऊया आपण. 3 शिट्ट्या घेऊया आपण कुकरला. तर बघूया आपण 3 शिट्ट्या झालेल्या आहेत. तर अगदी छान असा हवा पण घालवली मी, गॅस बंद केलेला आहे पूर्णपणे. तर आणि बघूया आता अजून थोडीशी हवा आहे बघा. पण अगदी छान असं केलं आहे आपलं झाकण. तर आता आपण बघूया, अगदी छान असं आपलं शिजून झालेलं आहे पापडचं पीठ. अगदी पोळत आहे बघा मला. तर चला अगदी मी फक्त 2च काढून घेते. तर भरपूर असं पोळत आहे बघा. तर इकडं मी फक्त 3च घेतलेले आणि हे ना जे आहे ना तर असंच गरम राहण्यासाठी हे बघा असं झाकून ठेवणार आहे. आणि अगदी थोडं थोडं मिक्स करून घेऊया. हाताने केलं तरी चालतंय. तर छान असं बघा आपलं पीठ असं मिक्स करून झालेलं आहे एकदम एकजीव करून. तर बघूया अगदी असं थोडं थोडं. तर भरपूर असं पोळतंय बघा. अगदी छान असं आपलं पापड तयार झाले. जेवढे पाहिजेत ना तेवढे आपण बनवू शकताय. परत नंतर ना असंच पलटी करायचं आणि असंच परत जेवढे मोठे पाहिजेत ना तेवढे मोठे आपले अगदी छान असं पापड होते बघा. तर चला मग अशाच प्रकारे सगळे पापड बनवून घेऊया. अगदी छान असं हे बघा असे छान असं पापड अशाच प्रकारे सगळे पापड बनवून घेऊया. तर चला मग. तर अशा प्रकारे बघा अगदी छान असं आपले पालकचे पापड बनवून तयार व्हायला लागलेत. तर अगदी खायला पण पौष्टिक आणि छान असंच अशा प्रकारे बघा. आणि अगदी सावलीत वाळवलं ना तरीसुद्धा चालतंय.
सावलीत वाळवलं तरी सुद्धा चालते बघा. आणि मी तर बघा अगदी छान असं आपले पापड वाळून झालेत बघा. तर अगदी मस्त असं वाळलेले. तर आता ना आपण तळून बघूया. तर इकडे मी तेल पण ठेवले गरम करायला कढईमध्ये. तर अगदी छान असं बघा मोठे मोठे आपले पालकचे पापड तयार आहेत. तर आता आपण तळून बघूया. आणि अगदी छान असं वाळले तर वाळून नाही एवढे पापड झालेत बघा. इकडे ठेवले मी तेल गरम करायला. आपण तळून पण बघूया. अगदी मस्त असं आणि चार पट फुलणारे छान असं तांदळाचे पापड बघा आपले, अगदी मस्त असं. अशा प्रकारे. तर असं ना पोळत होतं बघा, तर मी म्हणलं चला आता हे एक उलटान घेऊया. तर चिमटा वगैरे काही नाही. अशा प्रकारे बघा छान असं पापड आपले झाले, अगदी चार पट फुलणारे आणि खायला पण टेस्टी आणि पौष्टिक पण आहेत बघा पालक पापड. तर अगदी कोणीही सहजासहजी बनवू शकते बघा. तर तुम्ही सुद्धा नक्की एक वेळेस ट्राय करून बघा. तर छान झालेत बघा आपले पापड अगदी मस्त. तर त्यानेच ना अगदी परात भरले बघा. तर अजून एक तळूया. तर अगदी छान असं बघा मस्त आपले पालकचे पापड बनवून तयार आहेत. तर खायला सुद्धा एकदम टेस्टी. तर तुम्ही सुद्धा नक्कीच बनवून बघा एकदा. आणि कसं वाटली ना रेसिपी तर नक्कीच मला कमेंटमध्ये सांगा आणि लाईक शेअर कमेंट करायला अजिबात विसरू नका. तर छान असं बघा. तर अगदी फक्त 4 पापडामध्ये ना एवढा अशी कढई भरलेले, सॉरी ताट भरलेले. तर सहजासहजी कढईमध्ये सुद्धा पापड बसत नव्हता.